छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्ण आणि यातचा महाराष्ट्र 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 म्हणजे काय महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र सईचा कुकवानं भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र जगत गुरु भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र कायम आठवणीतला म्हणजे महाराष्ट्र कर्तृत्वाच्या सरीनं हिरवागार झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र खर तर आज महाराष्ट्राचे काय प्रस्थल आहे सगळ्या टायरवाले केअर चे बांधकामवाले युपीचे गवंडवाले बिहारचे सुतारवाले राजस्थानचे हॉटेल सगळी दक्षिणातांकडे साहेब ही पोरं इथं काम करतात या महाराष्ट्रात येऊन काम करतात याचं मला मुळीच वाईट वाटत नाही पण आमच्या महाराष्ट्रातली पोरं कॉलेजच्या कट्ट्यावर बसायचं पिचकार्या मरायच्या नाहीतर कुठल्या तरी भयच्या मागे म्हणून फिरायचं याच्या पलीकडे काय करतात की नाहीत करता त्यांना सांगा आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म लालोय या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या ऐऱ्या घेऱ्यानं किंवा लुंग्या सुंग्याना लिहिल्या नाही या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय शाळांच्या डाफांनी घोड्याच्या टापांनी ढगाच्या गडगडा डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीला सह्याद्रीच्या नालीनं सुकानं मरत म्हणून घोडकिंडीची पाव करना बाजी प्रभू काय माने डोका असताना शिंदे काय महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणारा तानाजी मालुसरे काय या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शत्रुला पाण्यामध्ये दिसणारे संताजी धनाजी काय हा तर महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे तुमच्या तरुण पिढ्यांना तुम्ही समजावून सांगा आपण असं नानाबरा महाराष्ट्र चालायचं कस बोलायचं कस वागायचं कसं पण आजच्या जन्माला आलेल्या पोराला सांगावं लागतं की बाबा रे या महाराष्ट्राच्या मातीसाठी या शिवरायांनी आपल्या प्राण अर्पण केलाय आता तुला जीव द्यायची गरज नाही या मावळ्यानी या मातीसाठी आपला रक्ताचा अभिषेक घातलाय तुला आता रक्त सांधायची गरज नाही पण या मावळ्यांनी जे बलिदान दिले ती बलिदानाची जाणीव आपल्याला ठेवायला पाहिजे आणि बलिदानाची जाणीव ठेवण्याचे मार्ग कोणते छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना डोक्यावरती घेऊन मिरवणं असं मला वाटत नाही तर या महापुरुषांना डोक्यावरती घेऊन मिरवण्याआधी त्यांना हृदयात मिरवावे लागेल आधी तर किती आई बाप आहेत ज्यांनी आपल्या पोरांना सांगितलं घाबरायचं नाही लढायचं शिवाजी बाप्पा संभाजी राजे आयुष्यात आयुष्यात कितीतरी संकटे आली पण पुरुष येणाऱ्या संकटापुढे आपली छाती काढून बारा किती आईवडिलांनी आपल्या मुलांना संभाजी महाराजांचा सा इतिहास सांगितला किती आईवडलांनी आपल्या मुलांना छत्रपती शाहू महाराजांचा सा इतिहास सांगितला जगात असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारात एकदाही एकही नृत्यांगना नाचलेली नाही हा जगातला एकमेव आहे आमच्या छत्रपती शिवाजी आहे म्हणजे आमच्या मासाहेब जिजाऊने आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही मराठ्यांच्या या स्वराज्यातल्या घरातल्या माझ्या माय माउली आहे तिला माझ्या या स्वराज्यामध्ये आदराचं स्थान आहे पण त्याच महाराष्ट्रातल्या मराठी मावळ्यांनी त्या